आणि महत्त्वाचं काय आहे सर, जेव्हा तुमचं झाड वाढतं तेव्हा हे जे पेरे पडतात ते बघा, हे पेरे, हे पेरे, हे पेरे, या पेरांमधलं जेवढं अंतर कमी राहील ना तेवढे तुम्हाला हे फुटवे जास्त मिळणार आहे.
येस.
हे झाडं एकसारखे आहेत.
अच्छा
काळोखी झाडासनी एक नंबर आहे. कळीची संख्या पण चांगली आहे, फुटव्याची संख्या पण चांगली आहे.
वा.
अच्छा, परिणाम दिसला,
आळवणी घेतल्यानंतर रोपांची उंची वाढली, रोपांची काळा काळोखी आली, मुळा मुळांची वाढले सगळे रोपं. मर शक्यतो नाहीच कुठं.
बरोबर. ह्या ज्या ट्रीटमेंटवरचा खर्च आहे रासायनिकच्या तुलनेमध्ये अधिक वाटतो का कमी वाटतो तुम्हाला?
कमी वाटतोय, शं पन्नास टक्के कमी आहे.
हा ना, आणि मेहनत बी बरोबर आहे का नाही?
होय, कमी.
सर नमस्कार, तुमचा इथला परिचय द्या ना.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ आनंदा पाटील, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
सर, आता आपण तुमच्या ह्या झेंडूच्या प्लॉटमध्ये बरोबर, आपण हे क्षेत्र बघतोय आपल्या पाठीमागे आहे, ते सर्व सर्व क्षेत्र आहे, किती क्षेत्र आहे?
बरं, हे बावीस गुंठ क्षेत्र आहे.
अच्छा, बावीस गुंठे क्षेत्र आहे. आणि आज किती दिवस झाले हे झेंडू लागवड करून?
आज चव्वेचाळीसावा दिवस आहे प्लॉटचा.
अच्छा, म्हणजे दोन महिने पूर्ण नाही आहे, बरोबर, पावणे दोन महिने समजा.
नाहीत अजून.
दीड
ग्रोथ म्हणजे कशी वाटते तुम्हाला, एकसारखी दिसते का सगळ्या झाडांमध्ये?
होय होय, सगळे झाडं एकसारखे आहेत.
अच्छा
काळोखी झाडासनी एक नंबर आहे. कळीची संख्या पण चांगली आहे, फुटव्याची संख्या पण चांगली आहे.
वा.
अच्छा, झेंडू पीक पहिल्यांदाच केले म्हणजे याच्या आधी आधी काय अनुभव नाही आहे.
होय, पहिल्यांदाच. नाही काय.
आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघताय म्हणजे ही व्हरायटी जी आहे ही कोणती झेंडूची व्हरायटी?
ही ड्रीम येलो, ड्रीम येलो आणि त्या साईडच्या दोन साईड फक्त आपण क्रांती येलो केलं.
हां हां. तर सुरुवातीला तुम्ही काय वापरलं होतं आणि त्यानंतर काही दिवसांनी तुम्ही ट्रीटमेंट चेंज केली, म्हणजे अगोदरच्या आणि नंतरच्या ट्रीटमेंट चेंज केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले?
सुरुवातीला रोपं लावल्या लावल्या दुसऱ्या नाही दोन दिवसात करपा दिसत होता.
अच्छा
त्याच्यावर आपण करपानाश डी आर बुस्टरचा स्प्रे केला.
अच्छा
तो नाही, ते स्प्रे केल्यामुळं करपा गेला तिथून.
अच्छा,
ब परत आपण बारा एकसष्ट आणि एन पी केची ड्रिचिंग केलं, आळवणी घेतली.
ड्रिंचिंग आळवणी घेतली. आपलं जे एस बी टीच्या लिक्विड ग्रेड आहेत बारा एकसष्ट आणि
हां, आणि soil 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 super त्याची
Soil soil booster.
soil booster आणि बारा एकसष्ट झिरो ही तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये आळवणी घेतली होती.
घेतली. हां, आळवणी घेतली.
या आळवणीचा काय तुम्हाला परिणाम दिसला?
आळवणी घेतल्यानंतर रोपांची उंची वाढली, रोपांची काळा काळोखी आली, मुळा मुळांची वाढले सगळे रोपं. मर शक्यतो नाहीच कुठं.
बरोबर. तुम्हाला त्या आळवणीमध्ये एकाच आळवणीमध्ये काय बदल जाणवले?
एकाच आळवणी. झाडांची उंची वाढली, काळोखी आली, पानांची साईज, फुटवा सुरुवात चालू झाला.
म्हणजे डोळ्यांना दिसणारे बदल दिसतात, हे किती दिवसात जाणवले तुम्हाला?
होय, एक दोन ते तीन दिवसात लगेच फास्ट.
म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की जे केमिकलचे वॉटर सोल्युबलमध्ये आपण ज्या ग्रेड वापरतो त्याच्यापैकी बऱ्याचशा लीच आउट होऊन जातात किंवा अपटेक होत नाही, आणि हे जे आपले बायो एन पी केमध्ये एस बी टीच्या ग्रेड आहे त्या फास्ट अपटेक होतात, म्हणजे तुम्हाला दोन दिवसामध्ये रिझल्ट, दोन ते तीन दिवसामध्ये रिझल्ट दिसतो.
होय, रिझल्ट.
आणि जेवढं सोडले, किती लिटर वापरलं होतं या तुमच्या किती क्षेत्र म्हटले?
हे क्षेत्र बावीस गुंठ आहे.
बावीस गुंठ्याला किती लिटर वापरलं होतं?
चार पंप वापरलेले आहेत. प्रत्येक झाडाला एक पाच पाच एम एल सोडलं होतं.
अच्छा अच्छा, म्हणजे अं, त्या पद्धती
टोटल त्यासनी दीड लिटर दिलं ते.
टोटल बावीस गुंठ्यामध्ये
दीड
दीड लिटर
दीड एक
दीड लिटर.
दीड लिटर अर्धा लिटर दिलं ते.
दीड लिटर आणि सॉईल किती घेतलं होतं त्याच्यात?
अर्धा लिटर.
अर्धा लिटर. म्हणजे खूप अं, कमी बजेटमध्ये तुम्ही आळवणी केली आणि त्याचे तुम्हाला रिझल्ट दिसत आहे.
होय.
आज जर बघितलं हे बघा ना, म्हणजे एकसारखी वाढ दिसते सर. आता आपण तुम्ही जवळ दाखवू शकता इकडे खालून जर बघितलं फुटवे
आता फुटवा सर, फुटवा खाल तळापासून फुटवा, हे बघा फुटवा, हे फुटवा बघा.
बघा,
आणि याचा स्टंप बघा किती जाड आहे बघा. स्टंप स्टंप
हा म्हणजे अं, झेंडूमध्ये खाली बघा, खाली दाखवा सर, हे बघा खालून बघा, या मुळ्या बघा, बरोबर की नाही?
फुटवा
आणि स्टंप बघा ना, त्याचा जो मेन स्टंप आहे.
मेन स्टंप
आणि महत्वाचं काय आहे सर, जेव्हा तुमचं झाड वाढतं तेव्हा हे जे पेरे पडतात ते बघा, हे पेरे, हे पेरे, हे पेरे, या पेरांमधलं जेवढं अंतर कमी राहील ना तेवढे तुम्हाला हे फुटवे जास्त मिळणार आहे.
प्रत्येक याच्यातून फुटवा कसा निघाला सर ब्रांचेस एकदम बरोबर
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि स्टंप एकदम भरदार आहे बघा ना, म्हणजे काटक म्हणतो ना, काटकपणा त्याच्यामध्ये आहे.
काटक.
आणि प्रत्येक म्हणजे त्या उपश फांद्यांना सुद्धा फांद्या पड बघा, भरपूर ग्रोथ आहे, है की नाही, अगदी शेंड्यापर्यंत. आणि फुलकळी पण एकदम जोमदार दिसते, बरोबर.
सर एवढं वातावरण खराब असून कुठं नागाळी म्हणा करपा कुठे कुठे प्रादुर्भाव
आता झेंडू म्हटलं की नागाळी येतेच, म्हणजे हे जे रिझल्ट आहे म्हणजे तुम्ही समाधानकारक आहात.
होय.
त्यानंतर आता आळवणीनंतर सुरुवातीला काय बेसल डोस तुम्ही दिला नाही, तेव्हा माहीत पण
नाही
हां
नव्हतं तुम्हाला, पण जेव्हा माहीत झालं त्यानंतर तुम्ही जेव्हा ही भरणी केली, माती लावली, तेव्हा तुम्ही बेसल डोस कोणता केला?
नाही दिलं. हं. दिलं. आपल्या कृषीधनच्या सहा पाच बॅगा आणि बारा बारा बत्तीचा एक एक बॅग.
हां, म्हणजे आपण जसं सांगतो की सेंद्रिय सत्तर ते ऐंशी टक्के आणि वीस तीस टक्के तुम्ही रासायनिक, असं दोन्हींची सांगड घालून तुम्ही त्या पद्धतीनं बेसल डोस केला
ऐंशी वीस ऐंशी असं कॉम्बिनेशन
होय.
पाहिजे. झेंडू पीक म्हटलं सर, बरोबर, की त्याच्यावर आपण बघतोय की करपा येऊ नये, स्पॉट येऊ नये फुलावर, आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये तर चार चार दिवसाला कॅब्रिटॉप सारख्या म्हणजे एकदम हाय मेरिऑन सारख्या असे एकदम ब्रँडेड कंपन्यांचे हाय पॉवरफुल बुरशीनाशकांची फवारण्या होतात.
स्प्रे असं हो बाहेर बरं
तुमच्या या पावणे दोन महिन्यात किती बुरशी बुरशीनाशकाची फवारणी झाली?
दोनच फवारण्या केल्यात. आपल्या डी आर बुस्टरच्या दोन फवारण्या केल्या.
म्हणजे केमिकलची एक बी नाही,
हो नाही
नाही.
डी आर बुस्टर जे एस बी टीचं आहे म्हणजे सर्व बुरशी जन्य रोगांवर,
हो.
नाही
विषाणूजन्य रोगांवर आणि व्हायरससाठी जे काम करते, तर त्याच्या फक्त दोन फवारण्या झाल्या. किती?
दोनच केल्या.
आणि ज्या दोन स्प्रे पोषणासाठी काय फवारणी घेतली याला, म्हणजे फुटवे, काळोखी, पानांचा जो आपण म्हणतो थिकनेस आणि हिरवेगार टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही पोषणाची कोणती फवारणी घेतली?
आपण फ्रूट फ्रूट आणि सॉईल
नाही crop crop fruit
crop charger fruit आणि दुसरा कोणता
कॉ कॉम्बी कॉम्बी
म्हणजे एस बी टीचं जे क्रॉप बुस्टर आहे, crop booster, combi booster आणि फ्रूट बुस्टर
कॉम्बी combi
फ्रूट
फ्रूट booster. हां.
अशी एक पोषणाची फवारणी झाली, बरोबर आहे, म्हणजे एकच फवारणी तेवढी.
हो, एक एकच केलं.
आज जर बघितलं फुलाची क्वालिटी सर इकडे बघा ना, म्हणजे आता सुरुवात झाली तुमची. सुरुवातीला कळ्या तोडल्या होत्या का तुम्ही?
हो, एकदाच
एक
किती वेळा तोडल्या होत्या
एकदा.
एक एकदा तोडलं.
तुम्ही? अजून एकदा दोनदा जर कळ्या तोडल्या असत्या ना आणखी आपल्याला म्हणजे हा पूर्ण ही जी लाईन आहे ना, म्हणजे दिवसाच्या मानाने एकदम समाधानकारक वाढ आहे.
तेरदार झालं.
पण आणखी जर कळ्या का बरं तोडायला लावतो आपण, की कळ्या तोडल्यावर म्हणजे झाडाची जी ताकद कळीत जाते ना, मग ती ताकद पुढं फुटवे काढण्यासाठी झाड वापरतं.
होय.
म्हणून सुरुवातीच्या एकदा दोनदा फार फार तर तीन वेळेस तुम्ही त्या कळ्या सुरुवातीला जशी जशी कळी येईल तशी तोडली पाहिजे. म्हणजे त्याच्या ब्रँचेस जे आहेत, फुटवे आहेत, ते भरपूर प्रमाणात होतात. अगदी डेरेदार जर झाड झालं तुमचं तर त्यापासून तुम्हाला उत्पन्न कसं आहे, जास्त आहे.
जास्त.
म्हणजे जर क्वालिटी बघितली जर बघा, म्हणजे फुल जर बघितलं पूर्ण असं गोंडा असा बांधलेला दिसतोय, बरोबर एकदम.
तिथे एक मोठं.
आणि एक एक स्पॉट नाही. आज तुमच्या भागामध्ये आता आम्ही तर नवीनच आहे समजा तुमच्या भागात, बरोबर, पण किती दिवसापासून पाऊस चालू आहे?
हं. पाऊस काय लावल्यापासून चालूच आहे. असा तुरळक तुरळक दहा चार पाच चार पाच दिवसाच्या गॅपनं सुरुवातीला भरपूर होता पाऊस.
म्हणजे अगदी मे पासून सुरुवात झालेली पावसाची, तर आजपर्यंत पाऊसच आहे.
होय, सुरुवात आहे. होय, मी आहे.
आणि कुठंतरी एक दोन दिवस उघडला की परत सुरू होतो.
उघडलं.
म्हणजे जे करप जे स्पॉट येतात ना बारीक बारीक करप्याचे, त्या त्याला पोषक आहे, वातावरण पोषक आहे की नाही.
हं. होय. होय.
मग अशा याच्यामध्ये सुद्धा तुमच्या याच्यावर म्हणजे कुठल्याही प्रकारचा स्पॉट नाही आहे, सिंगल वन स्पॉट तुम्हाला दिसणार नाही.
नाही.
म्हणजे जे काही फुलं उत्पादक शेतकरी तर त्या शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं राहील या तुमच्या अनुभवावर?
कमीत कमी खर्चात चांगलं उत्पन्न आणि चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर कृषीधन एस पी डीचं सगळं संपूर्ण आपलं आळवणी, ड्रिचिंग वगैरे खते शेड्यूल
म्हणजे जे शेड्यूल आहे एस बी टीचं ते शेड्यूल तुम्ही त्या पिकाचं वापरलं पाहिजे, बरोबर आहे.
वापर पाहिजे. बरोबर.
आज तुमच्या ह्या अनुभवातून आणि खर्च तुम्ही आता नमूद केलं की कमी खर्चामध्ये, बरोबर, म्हणजे काय बा तुमचा खर्च या ह्या ज्या ट्रीटमेंटवरचा खर्च आहे रासायनिकच्या तुलनेमध्ये अधिक वाटतो का कमी वाटतो तुम्हाला?
कमी खर्चात. कमी वाटतोय, शं पन्नास टक्के कमी.
हा ना.
होय.
आणि मेहनत बी बरोबर आहे का नाही?
कमी.
म्हणजे हाच फायदा आहे आज शेतकऱ्यांचा, तुमचा भांडवल खर्च वाचला आणि तुमची मेहनत अंग मेहनत जर वाचली तर तुम्हाला ते एक बोनस आहे.
हो.
क्वालिटी चांगली असेल मालाला शंभर टक्के बाजार मिळणारच आहे, पण तो बाजार आपल्या हातात नाही आहे समजा, तो भविष्यात काय होईल तो होईल.
हं.
पण जर क्वालिटी असेल तर नक्कीच इतरांपेक्षा तुम्हाला दोन रुपये त्या बाजार म्हणजे मालाचे मिळणार आहे. चालेल, ठीक आहे सर, खूप छान माहिती दिली, धन्यवाद. तुमचं एकदा नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव शिवाजी चव्हाण, कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
तुम्हाला जर तुमच्याशी जर बोलायला इच्छा असतील कोणी शेतकरी समजा, तर तुमचं एकदा नाव आणि नंबर.
माझं नाव विश्वनाथ आनंदा पाटील. माझा कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याऐंशी एकवीस झिरो नऊ एक्क्याण्णव सत्तावन्न.
खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.